काय म्हणते, मी एकली तुमची भक्ती करते, बाकी दुखात राहू द्या आणि मला एकलीला सुखात ठेवा.
बरं लवकर तरी कळलं बहिणींनो, हे ऐकून शिना मला पण बरं वाटलं बघा.
आणि माझ्या तर डोळ्यात पाणी आलं बघा, हे बघा. दिसतंय बघा.
लय आलं बघा डोळ्यात माझ्या पाणी आले, ह्यांचे आले.
नाही, माझ्या आलंय हो, पुसा डोळ्यातलं पाणी माझ्या.
तुमच्या कशाला, माझ्याच पुसा डोळ्यातलं पाणी. तर बहिणींनो, सुख दुःख आपला आयुष्य आहे म्हणल्यावरनं येत राहणार आहे. त्या सुखादुःखात ठामपणे एका जागी. नमस्कार माझ्या बहिणीसनी सगळ्या, शुभ सकाळ. सकाळ सकाळ म्हणलं तर आता झाले ते 11 11:30 वाजले ते. आता झालं सगळं काम, नाही झालं सगळं काम काय आता झालं. हो इकडं गुरांचं हे आपलं वैरण हे टाकून रतीब त्यांना चारून हे घेतला, पाणी काय बाय पाजून बांधली ती या काय बाय बांधायची ती. स्वयंपाक नाही अजून. सकाळ धरणं ती पार्सल पॅक करत होती, ह्यांनी ती लिहत होतं, ती मला येत नाही लिहायला, काय बाय लिहायचं असतंय ती. हवा ही सगळं लिहून हे असं ठेवलंय, ह्या ही असं. आता जायचं आहे तर मौदाला पार्सल आपली टाकायला पोस्टात. तर सकाळ सकाळ बघा कामं करते ती, प्रत्येक जण कामात असते ती. सकाळ सकाळचा टायमिंग काय असतो, काय तर करायचं बाबा, हे काम झाले तर दुसरं काय तर बघावं, दुसरं करावं. तर तसं काय नाही.
सकाळ सकाळ टाइम असतो हातरून टाकून झोपायचा.
बघा उठले तर बघा, उठले तर मी दाखवायच्या आत पाठदिशी उठले तर म्हणजे चोरी चोरी केली आणि करता है ना.
हा? काय उठले ते? कुणी चोरी केली?
मग तुम्ही सांगा, हे पटतंय का ह्यांना? आ पटतंय का तुम्हाला सांगा बरं.
सकाळ सकाळ कसलं गार वार येतंय, डोळं जागते तर झोप लागते, पोटाला अन्न नाही, पोटात दुखतंय तरी पण
हा करावं की एखाद दिवशी नाश्ता फिष्टा ना एखाद दिवशी करून द्यावं बायकोला नाश्ता, बाबा खा बाया म्हणून शिना लय दमली या. आव अवतार तर माझा कसा झालाय.
बायको दमत नाही, बायको नवऱ्याला दमवते, त्यामुळं तर बाटका धरायची बारी येते.
बघा या बाई लगेच या निवाऱ्याला नसता निवारा केला तर कुठं घरात उकाड्यात बसावं लागलं असतं की.
आपण खरं ही निवारा केला कुणी?
म्या केला, माझ्या लेकरांनी केला, सगळ्याचनी माहित आहे. हाय का नाही बहिणीनं, कसा केला कसा नाही तुम्हाला सगळ्याचनी माहित आहे.
सगळ्यांना माहित आहे निवारा कुणी केला, ते कराय कुणी लावला ही सगळ्याला माहित नाही.
कुणी करायला लावला?
मी अगोदर बी सांगितलंय, ही निवारा करताना यांना शेकरा येत नाही, ही बांधा येत नाही. जे माणूस आहे म्हणजे शेकरायला येतंय किंवा ही बनवा येतंय
ते ह्यांचा दोस्त होता हो,
त्याला पाठवलं होतं. आणि तुम्ही त्याला पैसे किती दिले हो? किती दिलं?
घेतलंच नाही तर पैसे.
का हो ते फुकाट तुमच्यात काय, त्याला फक्त तुम्ही चहाच पाजलाय काय, जेव पिऊन चारलं होतं का?
माणुसकी लय मोठी असते पैशापेक्षा, माणुसकी लय मोठी असते.
हं? काय म्हणलं ते तुम्हाला?
ताई म्हणला राम द्या
हा, तुम्हाला राहू द्या म्हणला, तुमच्या नवऱ्या कोंडी घेतो म्हणला.
हा
तुमच्या ध्यानात नसलं तर मी सांगतो की.
आम्हाला तसं म्हणलंच नाही तर. वय मित्रांनो, आपल्याला काय तसं म्हणलंच नाही तर राम द्या ताई म्हणलास.
म्हणलं कसं नाही, 2 दिवस कामाला होता, 1000 रुपये त्यांचं देऊन टाकले तर मित्रांनो.
त्यामुळे ह्यांनी छप्पर बनवलंय, पण ह्यात आपले बाई कुठं तर थोडा वाटा आहे.
कसं वाटा आहे तुमचा थोडा? होय वाटा आहे काय यांचा ऐकताय उगा असं करते तर भात दमून जातोय जीव माझा. सकाळ धरणं चालू आहे वैरणी आणण्यापासनं ती धारा काढण्यापासनं मित्रांनो स्वयंपाक अजून शर्ट करण्याला काय नाही. घटीकभर इकडे मी घरात देवा पूजतो ती जाऊन शिना शरडाच तर आणतं का नाही माणूस, ती पण नाही, कुठलंच काम नाही बघा. शिळीला काय सुद्धा नाही.
मित्रांनो, मला एक तुम्हाला विचारायचं, कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. कमेंट करून सांगा म्हणजे का काय पाणी पिलं तर त्याच्याच ढेकरा येते ते, काय खाल्लं तर त्याच्याच ढेकरा येते ते. आता दवाखान्यात तर 4 वेळा जायचं झाले, त्यामुळे नेमकं पोटाचा प्रॉब्लेम काय झाला हे मला काय समजेना.
गॅस धरला असेल गॅस.
काय इनो बी घरात आहे ते तुझे देखतच इनो बी पिलोय, परत सोडा पण पिलोय.
नाही ती त्या दिवशी तुम्ही गेलता ना सांगोल्याला उन्हाचं, ती ऊन बादलंय, ऊन लय चांगलं नाही बहिणीनं.
ऊन बादलं ती बादलं आणि असं सकाळपासून जी उन्हात उभा होतो गुरांच्या त्या कालवडांच्या पुढं ती 4 वाजेपर्यंत ना अक्षरशः कालवड सोडून कुठं पाणी घोटभर प्यायला जाता आलं नाही.
बरं जाऊ द्या, तुम्ही चाललाय ना आज महोदाला, खा तुम्हाला काय तर खा वाटलं, हे आज एखादच आहे ध्यानात ठेवा तेवढं.
मी मला तर डॉक्टरने सांगितले मांसाहार कमी करा, त्यामुळे मी ती विषय सोडलाय.
हा खाऊन चांगलं नसतंय.
आणि
आनंद पिनंद काय चालू केलं या?
अजून एक महत्वाची सूचना, म्हणजे सूचना म्हणून तर आम्ही निर्णय घेतलाय की आम्ही आता आमचं हे देवदेव झालं, आमच्या वडिलाजवळ वर्ष श्राद्ध झाल्यावर जे देवदेव आहेत ती 1-2 झालं की आम्ही कंप्लीट 1 वर्ष सोडून देणार आहे.
अरे बाप रे, याड लागल मटन मटन करून कर, याड लागल म्हणजे बरं ह्यांना.
काय नाही, काय नाही, खाऊन पिऊन दमलेला माणूस आहे आपण.
आ तोंड बघू बर, बघू बघू तोंड.
बघ दिसतंय,
एक वर्ष ही वर्षात सोडायचं इथं
नाही सोडायचं आहे आपण. बरं का, स्वामी भक्ती करतोय. सगळ्या दादांच्या कमेंट आले, त्या ताईचे आले, त्या स्वामी भक्तीत वशात चालत नाही. मित्रांनो, स्वामी भक्ती हाय आमच्यात हाय, पण कोण आहे? एकच आहे. तिनं फक्त पाळलंय आणि आम्ही तिघजण खातोय.
नाही तसं काय नसतंय मित्रांनो,
मग काही वेळेस मला काय वाटतंय, आपण अगोदर सगळी खात होतो, आपल्यातले एक खात नाही ना आपण तिघं खातोय. मग आता मी पण सोडणार आहे, इथनं पुढं खाल्लं लेकरांनी पाळलं पाळलं, नाही पाळलं तर त्यांच्याकरता स्पेशल करायचं, बाहेर आपलं खावा म्हणायचं नाही या घरात.
लेकरांना प्रतिबंधन नाही मित्रांनो.
आम्ही मी आता हिच्या संग पाळणार आहे.
ह्यांना पण माझं पण ह्यांना काही अडचण नाही, पण माझा विश्वास स्वामींवर अतूट आहे. म्हणजे अतूट म्हणजे माझ्या स्वतःवर जेवढा विश्वास नाही एवढा माझ्या स्वामींवर विश्वास आहे. स्वामी जी घडवतात जी करतात ते सगळं चांगलं करतात. जे काय आयुष्यात अडचणी येते त्या ठेसा लागते त्या अनुभव येतात, ते सगळं काय स्वामी आणतात. करायला लावणार पण तीच आहे, अडचणी आलेल्या दूर करणार पण तीच आहे. आयुष्यात लय अडचण आले त्या,
आणि अडचणी पण येते त्या, पण अडचणीत पण मार्ग दाखवणार ते जायचं.
हा मार्ग वाट दाखवणार. बघा तुम्ही जे आपल्याला माहित नाही,
खोट्याची संगत तुटतीन खरी संगत भेटती, हे पण करणार स्वामी जाईल.
जे माहिती नाही, आपण स्वप्नात सुद्धा विचार केलेला नसतो की बाबा आपल्या संग हे उद्या घडणार आहे आणि आपल्याला ह्यातनं सुद्धा मार्ग भेटणार आहे, त्या अडचणीतनं काढणारा भेटणार आहे.
ही मात्र अनुभव लय मोठा आलाय मला. अनुभव आलाय म्हणूनच मी तुम्हाला सगळ्याला सांगते, विश्वास ठेवा. माझा तर विश्वास स्वामींवर आहे. आणि ते आशीर्वाद म्हणजे कसं आहे, एका अर्ध्यांचा आशीर्वाद आपल्या आईचा, आपल्या वडिलांचा आपल्या डोक्यावर असतो. त्या आशीर्वादानं किंवा सगळ्यांच्या प्रेमानं जी काय वाईट वेळ असते ती सुद्धा निघून जाते. का जात नाही?
जाते की.
जाते ना?
जाती. कितीही माणसाच्या जीवनात अडचणी संकट असू द्या, फक्त एक निश्चय, कुठलाही देव असू द्या, एका मनानं मनोभावानं विश्वास ठेवून श्रद्धा करा तुम्ही, नक्की तुम्हाला मार्ग निघणार.
हो का, आपला त्रास होतोय मान्य आहे, खरं लय त्रास होतो. स्वामी भक्तीत शिरल्यानंतर ना पहिल्यांदा लय त्रास होतो, मला माहीत आहे, लय मी अनुभवलंय ते. पण त्या त्रासामागं एक सुंदर असं एकदम गोड असं देवानं काहीतरी आपल्या घडवलेलं असते किंवा एक काहीतरी मोठा अनुभव येण्यासारखं आपल्या मागलं काय आहे ती जाण्यासाठी की काय असेल ते सगळं स्वामी घडवून आणते. पण ते आपल्याला कळत नाही. आपण काय म्हणतो, देवा, आपण एवढं देवाची भक्ती करतोय तरी पण आपल्या मागलं भोग सरनात, अडचणी तर रोज नवीन नवीन आहेत त्या. स्वतः मी सुद्धा म्हणली, पण ज्यावेळेस चालत गेली,
आणि कसं असतं मित्रांनो, मेन मुद्दा सांगायचा राहिला हिचा की ज्या वेळेस तुम्ही उपासना किंवा मनोभावी सेवा एकदम कडक पद्धतीत ज्यावेळेस चालू करता त्यावेळेस पहिल्यांदा अडचणी ही भरपूर येतच असते त्या.
लय अडचणी येते त्या.
आणि त्या अडचणीतनं ज्यावेळेस मार्ग निघेल त्यावेळेसच तुमचं कल्याण होतं. कल्याण होतं म्हणजे मार्ग चांगला निघत जातो, आपण करत त्यात थोडंफार यश येत जातं, सुख लागतं घरात. सुखाचं म्हणजे कसं असतं, वास करतं घरात सुख. ते आता म्हण म्हणजे म्हण आहे म्हणून मी सांगतो बरं का, वास करतं म्हणजे घरात आता तुम्ही गेला तर पहिलं तुम्हाला घरात करमत नसेल, तुमचं मन लागत नसेल, कसं तर बकास वाटत असेल, तर ज्यावेळेस या संकटातनं तुम्ही बाहेर निघचाल त्यावेळेस तुमच्या घरात लक्ष्मी नांदल, त्यावेळेस तुम्हाला घरातनं असं म्हणजे प्रसन्न वातावरण राहतं, घरात तुमचं मन रमतं, सगळी एका विचाराने येते ती, गोळ्या मेळ्याने येते ती. आणि जे खरं म्हणजे जेवणाचा अर्थ आणि जगण्याचा अर्थ म्हणलं तर जे आपल्या घरात जी फॅमिली आहे ती सगळी एकत्र असली, एकत्र जेवायला, बोलायला, बसायला, एकामेकाला आधाराने बोलायला लागली, हेच खरं जीवन आहे, दुसरं काय आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की दुसऱ्या कुठल्याही देवाला म्हणजे आता खंडोबाचं जागरण असतंय, म्हसोबाला बोकड असतंय, तसं स्वामींना काय लागत नाही हो. फक्त मनात विश्वास ठेवा, आणि माळ तेवढी आपली दररोज जपा.
स्वामींना काय नाही, मनात भक्ती, मनात विश्वास, हे जपते तर.
आमची मॅडम जपते, माझं काय नाही बरं का. मी मागाशी पण सांगितलंय, स्वामी सेवेत फक्त ही एक आहे, हिच्या मागं माझा नंबर लागणार आहे. मी पण ही करते असं करणार आहे, कारण ही करते आमच्याकरताच करते. काय ही एकलीला देवाला काय मागत नाही, माझं एकलीच चांगलं आणि हिंच होणी म्हणून असं तरी देवाला म्हणत नाही. देवाला मागते काय, माझ्या घर प्रपंच जे माझं काय आहे, मी काय करते ह्यात मला यश दे.
काही दुसरं काय म्हणते, मी एकली तुमची भक्ती करते, बाकी दुखात राहू द्या आणि मला एकलीला सुखात ठेवा.
बरं लवकर तरी कळलं बहिणींनो, हे ऐकून शिना मला पण बरं वाटलं बघा.
आणि माझ्या तर डोळ्यात पाणी आलं बघा, हे बघा दिसतंय बघा.
लय आलं बघा डोळ्यात माझ्या पाणी आले का ह्यांचे आले?
नाही माझ्या आलंय हो, पुसा डोळ्यातलं पाणी माझ्या.
तुमच्या कशाला, माझ्याच पुसा डोळ्यातलं पाणी. तर बहिणींनो, सुख दुःख आपलं आयुष्य आहे म्हणल्यावरनं येत राहणार आहे. त्या सुखादुःखात ठामपणे एका जागेला राहणं ही एकदम बघा चांगलं आहे. कुठं न जाणं, किती पण अडचण येऊ द्या, हाय तिथं खंबीरपणे उभा राहणं. आणि त्या खंबीर उभा राहण्याच्या मागं पण एक कारण असतं बरं का. आपला देव ना आपले आईबाप जर आपल्या संग असले ना, मग कशाचीच भ्यायची गरज नाही बघा. आणि त्यात म्हणजे माझा वाटा माझ्या दोन लेकरांचा बहिणीनं, लय माझी लेकरं सोन्यावानी आहे ती, दोन आहे ती. माझं खरं लय एक स्वप्न आहे, लय मोठं आहे ती. माझी लेकरं शाळा शिकून मला त्यांच्या पायावर मोठं करायचं आहे. तेवढं स्वप्न झालं ना माझं पूर्ण, मग काय.